तो ह्या रस्त्याला खर्च झालेला आहे दोन कोटी. मग एखाद्या माणसाला म्हटलं दोन कोटी निधी आलाय तरी सहज म्हणून जातो ना कुठं आहे निधी, पण त्या रस्त्यावर रोजच आपण फिरत असतोय.
तालुक्याचं काय राजकारण
काय नाही, तात्या येणार निवडून.
कशामुळं?
तात्यानं कामं केलेली भरपूर आहेत गावात, कधीही असं कामं एवढे केली नाही ते आमदारांनी पहिले.
कुठल्या आमदाराने? गावात नेते बिते कोण सगळे तात्याच म्हणायला लागले ते.
मस मस आहे मग मस आहे ती, तुम्हाला गाठ पडी नाही ती.
हां बर, मग ते काय
खाण्या नादात पळाली ती जरा इकडं तिकडं तिकडं इकडं.
बर पाहिली होती आम्ही, ते लय टीका केली होती तुम्ही कुठल्या तरी एका नेत्यावरती.
हां.
नेमकं काय आहे ते प्रकरण, काय होतं नेमकं,
नाही काय झालंय आता लोकशाही आहे, सगळ्याला निवडणूक लढण्याचा मतदान करण्याचा अधिकार आहे.
काय झालं विकास नाही गावात?
विकास तुम्हाला सांगतो, याला माय मंदिराचं ते सभामंडप झाला आहे, पुन्हा मारुतीचं इथलं एक सभामंडप झाला आहे, पुन्हा ही रस्तं कॉन्क्रीट करून झालं इथलं, पुन्हा आता सर्व वजी आपल्या ह्याला कुठलं आंबे सरकुली ती कॉन्क्रीट करून अजून चालू आहे बघा नवीन.
हां
पाणी बी तुतारी घ्यायचं चाललंय म्हणते ती कालवा हायच ऐकून आहेच की
मग आता मग ह्याच्यामध्ये मग काय ठरणार, काय होईल मग एकंदरीत?
टप जाणार सगळ्याला येईल.
तुम्ही काय ठरवले?
नाही, आमच्या सतरा गावातली सर्व पक्षीय लोक तात्यांना मदत करणार, पक्ष पार्टी बाजूला ठेवून.
करतील.
चांगला आहे, आहे आपलं बरं आहे.
नाव माहीत नाही पण आमदार चांगला आहे.
हां, कारण काम चांगलं झालं ना.
कशामुळं? बर,
हां, काम चांगलं झालं, बाद झालं, आपल्याला काय पाहिजे.
काम नाही का?
काय विरोधकाचं काम दावाही म्हणून त्यांना. हां, काय रस्ते तेवढे टाकून काय करता इकडं होतं चार डम्पिंग आणि दहा डम्पिंग आणि इकडं लाख रुपये देऊन तेवढं होतं.
ते रस्ते बिस्ते करते.
सात कोटी कुठं आणि दहा लाख कुठं आहे, काय तुलना करता का नको.
बर,
तात्या हे एकमेव असे नेते आहेत, ते गावात आल्यानंतर कोणत्याही गावात जाऊ द्या, सगळ्या पार्टीची लोक त्यांच्यापाशी येतात.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूर तालुक्यातील आणि मोहोळ मतदारसंघातील आंबे या गावात आहे. या पंढरपूर तालुक्यातील जी सतरा गावे मोहोळ मतदारसंघात जोडली गेलेली आहेत त्या अनुषंगाने हे गाव देखील तेवढंच तितकंच महत्त्वाचं आहे. पण या गावातील नागरिकांना येणारा आमदार कोण असावा, कसा असावा, त्याबाबत आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. काय नाव काय?
विष्णू प्रल्हाद सगर.
काय?
विष्णू प्रल्हाद सगर.
थोडं मोठ्याने बोला. हां, सगर.
विष्णू प्रल्हाद सगर.
गाव आंबे.
आंबे.
काय करताय?
मिस्त्री काम करतो.
मिस्त्री, गौंडी.
हा, गौंडी. हां.
बर, काय कुणाची हवा आहे तालुक्यात इथं? ऐकत असाल की
काय काय हवा कोणाची काय काय म्हणून, कारण मी गावात नसतो, तसा बाहेर गावी असतो असतो.
नसताय. बरं, काम कसं आहे?
काम एक नंबर आहे, काम चांगलं आहे.
आमदार नाव माहीत नाही पण काम चांगलं आहे.
हां, काम चांगलं आहे. हां, हो हो.
असं कसं? हां, काय म्हणताय?
हां, आमदार चांगला आहे, आहे आपलं बरं आहे.
नाव माहीत नाही पण आमदार चांगला आहे.
हां, कारण काम चांगलं झालं ना.
कशामुळं? बर
हां, काम चांगलं झालं, बाद झालं, आपल्याला काय पाहिजे.
बर, काम चांगलं आहे. मग येणार आता काय निवडणुका लागणार आहे ते दोन महिन्यात.
तर लागतील आता. मी आज आलो आहे गावाकडं, मला माहीतच नाही तिथलं काय तर काय सांगा.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
हां.
या इकडे काय नागरिक आता आपल्याकडे या सो इकडे सोबत आहेत.
नाव काय आपलं?
बाळासाहेब गजेंद्र शिंदे, आंबे.
गाव? आंबे. शिंदे किती कंपनी इथे, किती कंपनी, किती घर आहे तिकडे शिंदेची?
शिंदे तसं साठ टक्के असेल शिंदे सगळं टोटल.
मी बी शिंदेच आहे म्हणून म्हणतोय.
साठ साठ पासष्ट टक्के तर शिंदे आहे ते, बाकी इतर समाज
साठ सत्तर टक्के. बरं, कोणाकडे आहे शिंदे सगळे कंपनी
विभागलेली आहे जे जे त्या पट्टीनं.
विभागलेले आहेत? कोण आहे आमदार तालुक्याचा?
माने.
यशवंत माने. कसं आहे काम त्यांचं?
दिसतंय काम त्याचं.
काय किती दिलाय काय गावात काय?
काय दिलंय बाबा भरपूर, म्हणजे आता कोणतर म्हणलं सात कोटी निधी दिलाय.
बर, सात कोटी.
हां,
बर, मग आता चा आता चालूला आमदार कोण असावा?
चालूला परिवर्तन होणार शंभर टक्के वरच्या सत्तेचं.
का, कशामुळं?
सगळं चोर आहे सगळं वरचं, दुसरं काय आहे?
बर, तालुक्यातलं
कुठलं
तालुक्यातलं काय आहे?
तालुक्यात परिवर्तन होणार आहे, शासनाचंच परिवर्तन, महाराष्ट्र शासनाचंच परिवर्तन होणार.
बर, महाविकास आघाडी म्हणताय काय?
हो,
बर, आता ते मग तुम्ही आता महाविकास आघाडी म्हणताय, आता ह्यांना बी तुम्ही आता काय शब्द टाकले मला माहीत नाही आता काय म्हणलं होते, पण आता ते बबनदादा शिंदे आता परत चाललेत की आता घेतलं तर मग काय करायचं मग ते कोण मग तिथं शरद पवार का ही जाणार आहे?
घेणार नाही ती ना ते. नाही नाही, त्यांचं त्यांचं ठरलं असेल ना काय तर अगोदर.
मग ठीक आहे, आता आता त्यांनी काल आता बातम्या आम्ही पाहत होतो आम्ही काय
मग आता ही माने बी तू तरी घ्यायचं चाललंय म्हणते ती, कालवा हायच ऐकून आहेच की.
मग आता मग ह्याच्यामध्ये मग काय ठरणार, काय होईल मग एकंदरीत
मग टप जाणार सगळ्याला. इलेक्शन तेवढं वाटतं सोपं राहणार नाही आता, सगळ्यांनाच टप जाणार.
कुणाला टोप जाईल?
कुठचं पाच चार हजार पाच चार हजार दहा पाच हजार आमदार निवडून येणार.
बरं, मग चालू आमदारचं काम कसं आहे पण तुमच्या गावात?
चालू आमदार भेटतोय, कामं करतोय, येतोय जातोय, त्याबद्दलचं काय नाही.
बरं, भेटतोय करतोय कामं करतोय. बरं, राज्यात सरकार
राज्यात सरकार परिवर्तन शंभर टक्के.
परिवर्तन होणार.
तिघाची मिळून शंभरसुद्धा बेरीज होणार नाही त्यांची.
बर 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 या इकडे. काय नाव काय आपलं?
महादेव शिंदे.
महादेव शिंदे.
हम्म.
काय होते तालुक्याचं काय राजकारण,
काय नाही, तात्या येणार निवडून.
कशामुळं?
तात्यानं कामं केलेली भरपूर आहेत गावात, कधीही असं कामं एवढे केली नाही ती आमदारांनी पहिल्यापासून केली नाही ती.
कुठल्या आमदाराने? ढोबळे होते अगोदर, रमेश कदम होते का?
काय नाही, ढोबळ्याने तर काहीच नाही केले. त्या ढोबळ्या म्हणल्या जरी मंत्री असले तर काहीच केलेलं दिसत नाही ना त्यांनी.
मंत्री होते की तुमच्या त्या कार्यकाळात? बर, पाणी पुरवठा मंत्री होते, हे होते.
हां, काही सुद्धा गावात केलं नाही बघा, तुम्ही चौकशी करा.
बर, मग आता सध्याचा आमदार
आमदार आपलं तात्या.
यशवंत तात्या, कसं आहे काम त्यांचं गावात?
हां, यशवंत तात्या एक नंबर काम आहे त्यांचं.
आता तिथं अडीच हजार कोटीचा निधी आणला म्हणतेच तात्याने, गावात किती दिले?
कुणी कुणी आणलं आहे तात्याने आणला की गावात दिले सात कोटी रुपये दिले, सात कोटी रुपये.
मग ह्याच्या अगोदर घडलं होतं का असं?
आज कधीच घडलं नव्हतं.
काय झालं विकास नाही गावात?
विकास तुम्हाला सांगतो, याला माय मंदिराचं ते सभामंडप झाला आहे, पुन्हा मारुतीचं इथलं एक सभामंडप झाला आहे, पुन्हा ही रस्तं कॉन्क्रीट करून झाला इथलं, पुन्हा आता सर्व वजी आपल्या ह्याला कुठलं आंबे सरकुली ती कॉन्क्रीट करून अजून चालू आहे बघा नवीन बघा जाताना आता आला चाल तुम्ही तिथनं सगळे आंबे झाला आहे पूर्ण रस्ता.
हां, हम्म, हम्म. बर, हम्म, हम्म. बर, आहे का मग त्यांच्या पाठीमाग गावातील लोक आहेत का?
हाय ते हाय ते आम्ही ब भलं पा दहा मतं असू दे लेड येणार त्यांचं इथं गावात.
नाराज आहेत म्हणते की आता ते नाराज.
हां ना, अहो कसं आहे, शंभरातली दहा पाच जातच असते, त्याला काय असतं हो.
बर
हां, हे सगळे शंभर टक्के आपण म्हणतो जमतं का सांगा बरं.
बर,
हां,
मग एकंदरीत चित्र परत
काय नाही, तात्याच होणार आमदार, काय नाही त्यात बदल नाही घडत घडत नाही नाही घडत नाही.
बदल घडेल नाही घडणार. बरं, विरोधक आता ती कामं करते हे करते म्हणते.
अहो करू दे, विरोध करून काय करतात असले कामं करणारा, हे अमर काम आहे ती.
हां, ते रॉकी बंगाळे आले, ते खरे आलेत.
गो काय कोणी बी काय करू द्या, तात्या येणार निवडून, आम्हाला माहिती आहे. कामच त्यांचं धावतंय ना.
बर, मग विरोधकाचं काम नाही का?
हां, काय विरोधकाचं काम दावाही म्हणून त्यांना. हां, काय रस्ते तेवढे टाकून काय करता इकडं होतं चार डम्पिंग आणि दहा डम्पिंग आणि इकडं लाख रुपये देऊन तेवढं होतं.
ते रस्ते बिस्ते करते ते.
सात कोटी कुठं आणि दहा लाख कुठं आहे, काय तुलना करता का नको?
बर, मग आता परत फिरशे.
फिरशी तात्याच होणार, बाकी काय.
बर, या इकडं थोडं बसतो जरा इकडं. आता नाव सांगा मला.
दत्तारामा शिंदे.
सगळे शिंदेच.
हम्म.
बर, शिंदे एवढे आहेत म्हणल्यावर मग ते सगळे शिंदे सगळे दिसायला लागले, दुसरं कोण आहेत का नाहीत?
दुसरी आहे ती तीस टक्के.
बर, तीस टक्के.
हां,
काय गावचं राजकारण काय आहे?
तात्या मागं आहे ती.
तात्या.
हम्म.
दुसरं कोण इथं विरोधक आहेत का नाहीत गावात? नेते बेते कोण सगळे तात्याच म्हणायला लागले ते.
का मस मस आहे मग मस आहे ती.
हां, बर, मग ते काय?
तुम्हाला गाठ पडी नाही ती. खाण्या नादात पळाली ती जरा इकडं तिकडं तिकडं इकडं.
बर, हां हां
हां हां. आता फुल दिलं नवीन एक इथलं नदीवरनं, हे रोड केले आता.
हां हां.
मग अजून काय पाहिजे?
मग रोड केला, पूल दिला, म्हणजे विकास. अजून दुसरं काय?
अजून काय कुठली अडचण सोडवतोय ना गेल्यावर. हम्म.
ह्याच्या अगोदर आमदार भेटला होता इकडे तीन चार टर्म.
बे कशाला येतो इकडं ते हे गाव वाळीत टाकले झालतं.
बर, कामं तुमची पंढरपूर तालुक्यात मोहोळ मतदारसंघात जोडली गेली.
हा,
हां,
तात्या आपला एक नंबर झालाय आम्हाला.
बरं, आता परत आता निवडणूक लागली तर काय बदल व्हावं म्हणते की काय आहे?
बदल होय नाही, बदल होतच नाही.
हां,
निदान पंचवीस टक्के तर मत जादा पाडणार आम्ही गावातनं.
गावातनं अजून जास्तच गेल्या कमी नाही.
हां, कमी नाही,
तुम्ही म्हणताय का गावकरी लोक म्हणते सगळं?
गावकरीच म्हणते ती.
बर,
हां.
काय म्हणताय, नाव काय?
नमस्ते.
तुमची एक बाईट पाहिली होती आम्ही, ते लेट टीका केली होती तुम्ही कुठल्या तरी एका नेत्यावरती.
होय.
नेमकं काय आहे ते प्रकरण, काय होतं नेमकं?
नाही, काय झालंय आता लोकशाही आहे, सगळ्याला निवडणूक लढण्याचा, मतदान करण्याचा अधिकार आहे.
हां,
परंतु आपल्याला तात्पुरतं बघून चालणार नाही. गेले पाच वर्षे आपल्यासोबत सातत्यानं जो माणूस उभा राहिला आहे, ही पंढरपूरची सतरा गावं नागरकाना घाटका झाली होती आणि ह्याच्या आधी दोन आमदार आम्ही निवडून दिले होते, परंतु त्यांचं दर्शनच आम्हाला होत नव्हतं निवडणूक झाल्यानंतर.
पाच वर्ष काम इलेक्शन टायमाला आहेत.
ह्या पाच वर्षात बऱ्यापैकी तात्यांनी संपर्क ठेवलेला आहे आणि विशेषतः सतरा गावांमध्ये कोणताही पक्ष, पार्टी, गट तट न बघता त्यांनी जवळपास सगळ्याच गावांना कोटीत निधी दिला आहे. तिथला आमचा सगळ्यात मोठा प्रश्न होता रस्त्यांचा.
आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी रस्ते केलेले आहेत.
हे आता मी पाहिलं आता ना, त्या छोटंसं गाव असून त्या ड- डांबरी आता रस्ते नाहीत, पण कॉन्क्रिटीकरण रस्ते दिसायला लागले.
कॉन्क्रीट चालू आहे चालू आहे कॉन्क्रीट चालू आहे.
हां.
सगळे प्रमुख रस्ते आपला तारापूर नाला ते पुळूज रस्ता असेल ती सात आठ गावांना जोडणार आहे. आंबे सरकुली रस्ता असेल, सरकुली रांजणी रस्ता असेल, आंबे चळे रस्ता असेल, पर्यंत चळ्यातून बरड वस्तीला म्हणजे नदीपर्यंत जाणारा तो इतिहासात कधीच न झालेला रस्ता आहे.
हां.
सरकोलीकडून पुळूज बंधाऱ्याकडे जाणारा कधी इतिहासात न झालेला रस्ता आहे. आणि शेतकऱ्यांची सगळ्यात महत्त्वाची जी कामं आहेत, लाईट, पाणी आणि आरोग्य सुविधा, विकास कामे या गोष्टींवर तात्यांनी भर दिलेला आहे.
हं.
पाण्याच्या बाबतीत आता आमचा पुळूज बंधारा आहे, त्याच्यावर चौदा गावं सातत्यानं अवलंबून आहेत.
हं.
मग आता ह्या दोन तीन महिन्यात भूछत्र उगवले आणि अनेक जण उगवलेत, पण गेल्या पाच वर्षात ज्या ज्यावेळी आम्हाला नदी अडवून पाहिजे होती त्या त्यावेळी कायद्याच्या पलीकडे जाऊन आम्हाला त्या ठिकाणी नदीचं पाणी अडवून दिलं.
बर.
त्यामुळे ह्या चौदा गावातली शेती हिरवी राहिली, त्यामुळे इथला ऊस पिकणार आहे, ऊस जाणार आहे. आज कोणतरी येऊन काय करते म्हणून ती बघून मागचं विसरून चालणार नाही ना.
हं.
मग एक वेळ अशी होती की आमची वीज पुरवठा पूर्ण बंद केलेला होता.
सात कोटीचा निधी आणला म्हणते की गावात.
हा बरोबर आहे ना. आता कसं असतंय, आता सामान्य माणसं रोज आता हा मेन रस्ता आहे आमचा, चावडी चौकातून वर चढ आणि सरकोलीकडे जाणारा प्रमुख मार्ग आहे.
हां.
आम्ही रोजच हा रस्ता वापरत असतो, परंतु ह्या रस्त्याला खर्च झालेला आहे दोन कोटी.
हं.
मग एखाद्या माणसाला म्हटलं दोन कोटी निधी आलाय तरी सहज म्हणून जातो ना कुठं आहे निधी, पण त्या रस्त्यावर रोजच आपण फिरत असतोय.
बर बर.
वस्तुस्थिती अशी असते.
हां हां.
आता आप आमच्या बँका सर्व चळ्याला आहेत, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, डी सी सी बँका असेल, या बँकेत दररोज लोक तिकडे जात असतात.
हां.
मग चळे आंबे रस्ता दोन कोटीला तयार झालेला आहे, तो रस्ता आज सगळेजण आम्ही वापरतोय.
हं, हं. पण ते दिसून येत नाही.
मग ते आपण निधी कुठं आहे म्हणून चालणार आहे का?
हं, हं. ह्याच्या अगोदर कुठल्या आमदारांनी सात एवढा कोटी निधी दिलता का गावात?
त्या रस्त्याचं काम झालेलं. चळे आंबे रस्ता तर कधीच एका टप्प्यात आमचा पूर्ण झाला नव्हता, आतापर्यंत बघतोय असं का झालता बाळासाहेब कधी?
हं.
कुठलाच रस्ता एका टप्प्यात आमचा पूर्ण झाला नव्हता. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी नदीवर जो पूल केलेला आहे आंबे पोरगाव पानवण, त्याला त्या पुलामुळं नदीपलीकडची पाच गावं ह्या पंढरपूर तालुक्याला थेट जोडली जाणार आहेत, जी अनेक वर्षापासून ह्या तालुक्यापासून एकदम टोकाला असल्यामुळं त्या लोकांना कनेक्टिव्हिटी नव्हती.
हं.
तिथल्या ऊस असेल, शेतीमाल असेल किंवा तिथल्या लोकांना रोज पंढरपूरला जरी जायचं म्हणलं तर असं त्या पोरगावमधनं जर उदाहरणार्थ आपण निघालून तारापूर नाल्यामार्गे सुस्ते मार्गे जर पंढरपूरला जायचं म्हणलं तर अक्षरशः त्यांना इतक्या रस्ता खराब होता की लोक गेलेली माघारी वाटत नव्हतं.
काय होईल यंदा, काय होईल मग?
लोक शंभर टक्के तात्यांच्या मागं उभं राहणार, कारण प्र ज्या ज्यावेळी या भागातल्या लोकांना अडचण आली त्या त्यावेळी तात्यांनी मदत केलेली आहे.
हं.
लाईटीच्या बाबतीत असेल, पाण्याच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या प्रत्येक गोष्टीवर अडीअडचणीवर तात्यांनी ठाम भूमिका घेऊन त्या ठिकाणी लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे.
हं. हां. हं. मग आता त्या अजित पवार गटात आहेत, ते एक प्रकारे आता शरद पवार यांना सहानुभूती मिळत आहे, मग कुठेतरी याचा फटका बसू शकेल का यशवंत माने साहेबांना?
नाही, आता कसं आहे, राज्याच्या राजकारणात काही राजकीय उलथापलथी झालेली आहेत, परंतु व्यक्तिगत तात्या आणि राजन मालक असतील यांनी आवर्जून सांगण्यासारखं आहे की यांनी या सतरा गावात कुठल्याही प्रकारचं राजकारण केलं नाही.
हम्म, हम्म.
भले इथं आता अभिजित आबांचा गट आहे, विठ्ठल परिवार आहे, पांडुरंग परिवार आहे, सकार शिरोमणीचा गट आहे, आमची संघटना आहे, अजून मुन्ना महाडकांचा गट आहे, ह्या सगळ्या लोकांना सोबत घेऊन त्यांनी काम केलं आहे.
हम्म. बर.
तात्या हे एकमेव असे नेते आहेत, ते गावात आल्यानंतर कोणत्याही गावात जाऊ द्या, सगळ्या पार्टीची लोकं त्यांच्यापाशी येतात. आणि प्रत्येक ग्रामपंचायतला, आता सगळ्या ग्रामपंचायत तर त्यांच्या पार्टीच्या नाहीत.
हम्म.
आता उदाहरणार्थ आमच्याच ग्रामपंचायतीला चाळीस लाख रुपये निधी त्यांनी दिलेला आहे वेगवेगळी विकास कामं करण्यासाठी.
बर.
फुलचिंचू ग्रामपंचायतीची इमारत बांधून दिली, सरकुली ग्रामपंचायतला मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. आता चळे ते चळेपाटी रस्ता पाच कोटीचा मंजूर केला आहे.
ह्यावेळी काय होईल, बदल होईल का तात्या येतील?
नाही, बदल कशासाठी करायचा?
हां.
बदल करायचाच असेल तर कशासाठी करायचा? जर आपली विकास कामं होत असतील, आपल्याला आमदार संपर्कात असेल आणि त्यांच्यापेक्षा जर सरस कोण आला तर त्याचा विचार करतील ना.
हम्म, हम्म.
आपल्याला सातत्यानं जी माणसं वर्षानुवर्ष आपल्याला सहकार्य करत आहेत त्यांना बाजूला ढकलून आपण काल कोण तर आलंय आणि परत पश्चाताप करून घ्यायची वेळ येईल मग.
तुम्ही काय ठरवले?
हां, नाही, आमच्या सतरा गावातली सर्व पक्षीय लोक तात्यांना मदत करणार.
तुम्ही काय ठरवले? करतील.
पक्ष पार्टी बाजूला ठेवून यशवंत तात्या हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, लोकांना न्याय देणारं व्यक्तिमत्व आहे. कोणाच्या दवाखान्याच्या अडचण असतील, मुलांच्या ॲडमिशनचं असेल, कसलंही काम असेल तर त्यांना संपर्क केल्यानंतर कोणीही त्यांना भेटू शकतं असा माणूस आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे त्यांना भेटायला काय लय मोठा प्रोटोकॉल, कोणाला तर घेऊन जावा, काय तर करा, असलं करावं लागत नाही.
हम्म. सर्वसामान्य नागरिक पोहोचू शकतो.
सामान्य माणसासारखा माणूस आहे आणि काम करण्याची त्यांनी सुरुवातीला आलती तेव्हा आमची तर फारशी ओळख पण नव्हती.
हम्म, हम्म.
तिकडं भारतनानांची निवडणूक सुरू होती, बऱ्यापैकी आमचा भाग तिकडंच प्रचारात होता आणि तिने उमेदवारी ज्यावेळेस दाखल केली, लढले, त्यावेळेस आमच्या लोकांची सगळ्यांची भावना एकच होती की आमचा आधी लीड घ्या आणि मग काम करा.
हम्म, हम्म. लोकसभेला देखील आता महा महाविकास आघाडीला देखील इथे पंढरपूर तालुक्यातून चव्वेचाळीस पंचेचाळीस हजाराच्या आसपास लीड भेटले गेले.
होय, लोकसभेचा आणि विधानसभेची निवडणूक वेगवेगळी असते.
हम्म.
प्रत्येक निवडणुकीला जनता जनतेचा मूड वेगवेगळा असतो. लोकसभा म्हणजे खासदारचा आणि प्रत्येक गावातल्या जनतेचा फारसा संपर्क येत नसतो.
हम्म.
आणि खासदार प्रत्येक ठिकाणी तळापर्यंत पोचू शकत नाही, कारण हजार दीड हजार गावं त्या मतदारसंघात असतात.
म्हणजे यंदा फिरशे परत
तात्या फिरसे येणार, दमदार कामदार आमदार आहे आम्ही सर्वजण.
तात्या
आणि मी आपल्या माध्यमातूनही आवाहन करतो, तात्यांचं पक्ष पार्टी न बघता त्यांच्या पाठीमागं सर्वांनी उभं राहिलं पाहिजे, कारण त्यांनी ना भूतो ना भविष्य आपल्याला खूप मोठा निधी मिळवून दिलेला आहे. आपली जी रस्त्याची वणवण होती ती सुद्धा संपवलेली आहे. आणि सगळ्यात मोठं जे आपलं काम आहे आमच्या पंधरा गावाच्या दृष्टीनं नदीकाठच्या, ते आहे पुळूज इथं बॅरेज बंधारा करणं. आणि तो बॅरेज बंधारा पुढच्या टर्ममध्ये तात्या हमखास करून देणार याबद्दल आम्हाला खात्री आहे. त्यानंतर आमच्या गावाला लाईटची अवस्था वाईट होती, लाईटच्या बाबतीत एक सबस्टेशन झालं, त्यानंतर तिथं आणखी एक नवीन सबस्टेशन, म्हणजे एकाच ठिकाणी दुसरं सबस्टेशन तात्याने दिलं.
हं.
म्हणजे आमचं आता
घडलंय का म्हणजे एकाच गावात एक दोन सबस्टेशन एका ठिकाणी दुसरं अजून परत हां.
हे पहिलंच आहे असं घडणार, आणि ते आम्ही करून घेतलं, तात्याने आम्हाला दिलं आहे.
हं, हं.
कारण नदीकाठचा भाग आहे, लोड जास्त आहे, पूर्वी पाच दहा मिनटं लाईट चालत नव्हती आणि त्यांचा आम्ही निदर्शनास आणून दिलं, बाबा इथं अशी अशी गरज आहे, आम्हाला त्याची गरज आहे. आणि आंब्यात सबस्टेशन झाल्यामुळं चळे सबस्टेशनचा लोड कमी झाला, तिथंही व्यवस्थित चालायला लागलं आणि इकडेही व्यवस्थित चालायला लागलं. त्यामुळं लोकांना शंभर टक्के तात्यांकडनं मदत झालेली आहे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहतील.